लोकसभेप्रमाणेच विधानसभा निवडणुकीत फटका बसू नये यासाठी भाजपनं नवी रणनीती तयार केलेली आहे. विधानसभा जिंकण्यासाठी भाजपचा नेमका फॉर्म्युला काय आहे, पाहूयात या संदर्भातला हा खास रिपोर्ट. लोकसभेच्या पराभवानंतर भाजप ऍक्शन मोडवर. विधानसभा जिंकण्यासाठी भाजपची नवी रणनीती, भाजपचा फॉर्म्युलाही ठरला. Lok Sabha निवडणुकीतल्या पराभवाचा धडा घेत भाजपनं प्रचाराच्या रणनीतीमध्ये मोठा बदल केलाय. maharashtra तील विधानसभा निवडणुकीसाठी भाजपनं नवी व्यूहरचना तयार केली आहे. या नवीन रणनीतीमध्ये टूलकिट हा कळीचा शब्द असणार आहे. विधानसभा मतदारसंघ असा फोकस न करता पंचायत समिती सर्कलवर फोकस केला जाणार आहे. निवडणुकीच्या राजकारणाचा अनुभव असलेल्या नेत्यांना लोकसभेमध्ये डावललं गेल्याच्या तक्रारी आल्यामुळं आता अनुभवी व्यक्तींना प्राधान्य दिलं जाणार आहे. विधानसभा निवडणुकीत भाजपची रणनीती कशी आहे ते पाहूयात. बूथ प्रमुख रचना कायम ठेवत त्याला वेगळी समांतर रचना. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात पक्की राजकीय समज असणाऱ्या पंधरा जणांची टीम. टूलकिट क्रमांक एक, निवडणुका जिंकण्याचा लढण्याचा अनुभव असलेले स्थानिक नेते आणि इतर जाणकार. टूलकिट क्रमांक दोन, पंधरा जणांपैकी प्रत्येक जण तीनशे जणांची टीम तयार करेल. ते तीनशे जण मग प्रत्येकी दीडशे याप्रमाणे पंचेचाळीस हजार जणांच्या टीम तयार करतील. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात कमीत कमी पंधराशे महिलांच्या उपस्थितीमध्ये पंधरा मेळावे घेतले जाणार आहेत. केंद्रीय नेत्यांना प्रचाराच्या मैदानात उतरवण्यासह इतर अनेक नव्या मुद्द्यांचा समावेश नव्या रणनीतीमध्ये करण्यात येणार आहे. या संदर्भात mumbai मध्ये प्रभारींसह राज्यातील नेत्यांच्या उपस्थितीत एक महत्त्वाची बैठक भाजपच्या प्रदेश मुख्यालयामध्ये पार पडणार आहे. तब्बल पंचेचाळीस हजार कार्यकर्त्यांचं जाळं विणून विधानसभा निवडणूक जिंकण्याचा चंग भाजपनं बांधलाय. maharashtra त लोकसभेच्या पराभवानंतर आता संघानंही विधानसभा निवडणुकीसाठी पुढाकार घेतल्यानं विधानसभा निवडणुकीच्या मैदानात भाजप पूर्ण ताकदीनं उतरणार असल्याचं दिसून येत आहे. ओम देशमुख, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.